नमस्कार, मी आहे मीनाक्षी आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन दम बिर्याणी बनवणार आहे, एकदम हॉटेल सारखी. तर इथे मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे.
Audio Jungle.
मस्त ह्याला हळद, मीठ, गरम मसाला, धना पावडर हे सगळं खडे मसाले वगैरे सगळं टाकून Mix करणार आहे.
Audio Jungle.
थोडासा बिर्याणी मसाला पण टाकला आहे त्याच्यामध्ये आणि मस्त एकदम अशी दम बिर्याणी बनवणार आहे. आणि मी आज खूप दिवसातून व्हिडिओ बनवला आहे, कारण का कामं पण खूप होते मला, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडासा गॅप घेतलेला मी व्हिडिओ बनवण्यासाठी.
Audio Jungle.
तर हे सगळं आपण मिक्स करूया.
Audio Jungle.
आणि इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट हे रेडीमेडच आहे आणि थोडंसं दही, हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
Audio Jungle.
Tomato आणि कोथिंबीर, पुदिना बारीक कापून घेतलेला आहे, थोडीशी हिरवी मिरची पण. आणि मस्त अशी दम बिर्याणी बनवणार आहे घरगुती एकदम आपल्या अशी.
Audio Jungle.
तर हे सगळं बघा एकत्र मिक्स करून झाकून ठेवणार आहे अर्ध्या तासासाठी मी. आणि ह्याच्यात बघा एक सिक्रेट आहे, थोडंसं तूप टाकणार आहे, एकदम गावरान तूप.
Audio Jungle.
आणि काय होतं, स्मेल छान येतं त्याने आणि खायला पण एकदम अशी मस्त सुगंध येतो बिर्याणीचा. इथे अर्धा किलो तांदूळ अर्ध्या तासासाठी भिजायला ठेवणार आहे स्वच्छ धुवून असं.
Audio Jungle.
तर आपण चिकन बनवून घेऊया अगोदर. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे
Audio Jungle.
आणि चिकन टाकून घेऊया. चिकन चांगलं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये,
Audio Jungle.
सगळं असं चिकन टाकून घेऊया आणि मस्त असं परतून घेऊया चांगलं.
Audio Jungle.
आणि तुम्ही ह्याच्यात जरी असं वरून तांदूळ टाकलं आणि झाकून ठेवलं तरी पण मस्त बिर्याणी होते तशी पण. पण आपण आज दम बिर्याणी बनवणार आहे. तर हे बघा चिकन चांगलं परतून झालेलं आहे.
Audio Jungle.
परतून घ्यायचं चांगलं तेलामध्ये अगोदर चिकन.
Audio Jungle.
हे बघा चिकनला मस्त असं तेल पण सुटलेलं आहे आणि थोडंसं पाणी पण सुटलेलं आहे मीठ टाकल्यामुळे.
Audio Jungle.
आता आपण ह्याला 5 मिनिटं असं झाकून ठेवूया.
Audio Jungle.
तर हे बघा मस्त असं पाणी सुटलंय चिकनला. बघा मस्त असं रटा रटा शिजतंय चिकन.
Audio Jungle.
चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अजिबात पाणी वगैरे टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, असं चिकन शिजवून घ्यायचं चांगलं वाफेवरती.
Audio Jungle.
आणि इथे मी बघा मोठे असे 2-3 कांदे कापून असे चांगले तेलात तळून घ्यायचे.
Audio Jungle.
तर चांगला गोल्डन कलर येऊन द्यायचा ह्याला. मस्त असं क्रिप्सी झाला पाहिजे कांदा तेलामध्ये, असं तळून घ्यायचा चांगला.
Audio Jungle.
तर हे बघा असं मस्त बघा कांदा कसा एकदम मस्त असं झालेला आहे Golden कलरचा.
Audio Jungle.
आता आपण काढून घेऊया याला. आणि असं कडने असं लाल झाला पाहिजे एकदम बघा.
Audio Jungle.
हे कांदा आपण सगळा काढून घेऊया. हे बघा असा कांदा आता आपण भात शिजवून घेऊया. तर मी असे 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे, थोडंसं मीठ, कारण का आपण चिकनमध्ये पण टाकलेलं आहे मीठ, तर तांदूळ शिजवताना पण टाकायचं थोडंसं मीठ, म्हणजे तांदळाला चांगले चव येते.
Audio Jungle. Audio Jungle.
आणि थोडंसं तूप पण टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि हे खडे मसाले टाकलेत बघा, तेजपत्ता, चक्री फुले, लवंग, मिरी
Audio Jungle.
आणि थोडी हिरवी मिरची टाकली ह्याच्यामध्ये. आणि हे शिजल्याच्या नंतर खडे मसाला तुम्ही काढू शकता.
Audio Jungle.
आणि थोडंसं लिंबू पिळायचं ह्याच्यामध्ये. आणि असे लिंबाची एखादी फोड पण टाकायची त्याच्यामध्ये, अशी बारीक चिरून, तरी पण छान लागतं. आणि हा तांदूळ असा आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये बघा.
Audio Jungle.
तर हे बघा असा तांदूळ शिजून बघा किती झालाय तांदूळ.
Audio Jungle.
आता आपण चांगला असं चाळणी त्याला काढून घेणार आहे. चांगला असं नितळला पाहिजे तांदळातलं पाणी.
Audio Jungle.
थोडासा अर्ध कच्चा शिजवून घ्यायचा ह्याला. म्हटलं चला आज मस्त अशी दम बिर्याणी बनवली तर टाकूया व्हिडिओ म्हटलं.
Audio Jungle.
दिवाळीपासून मी व्हिडिओच टाकले नव्हते, तर थोडासा गॅप घेतलेला, म्हटलं चला नंतर ना व्हिडिओ बनवूया.
Audio Jungle.
तर इकडे बघा असं चिकन शिजलेलं आहे, तर थोडंसं काढून घेतलंय मी.
Audio Jungle.
आणि आता आपण लेअर टाकूया ह्याच्यामध्ये. तर मी थोडंसं चिकन ठेवलंय खाली आणि थोडीशी कोथिंबीर पुदिना टाकलाय त्याच्यामध्ये.
Audio Jungle.
आणि हे तांदूळ बघा असे आपले थोडेसे अर्धकच्चे शिजलेले आहेत, त्याच्यावरती असे आपण थर टाकून घेऊया.
Audio Jungle.
तो चांगला लेअर लावून घ्यायचे ना, आणि ह्याच्यावरती असं चिकन टाकायचं.
Audio Jungle.
परत थोडंसं तूप टाकायचं त्याच्यामध्ये,
Audio Jungle.
थोडीशी कोथिंबीर पुदिना अशी कापून घेतलेली आहे मी. आणि परत चिकन टाकायचं त्याच्यावरती.
आणि चांगलं असं थोडंसं हे करून घ्यायचं.
Audio Jungle.
परत ह्याच्यावरती कढीपत्ता, कोथिंबीर असे लेअर देत राहायचे. आपल्याला किती लेअर पाहिजेत, मी 1-2 लेअर दिलेले त्याच्यावरती. तुम्ही असं कलर पण टाकू शकता.
Audio Jungle.
परत ह्याच्यावरती थोडंसं चिकन टाकलेलं आहे आणि थोडीशी ग्रेव्ही होती ती पण टाकले. परत ह्याच्यावरती असे तांदूळ, अर्धा किलो तांदळाची पण खूप बिर्याणी होते.
Audio Jungle.
तर हे बघा असे मस्त. तुम्ही ह्याच्यामध्ये खाली थोडासा कांदा पण टाकू शकता, पण आम्ही काय टाकलेला नाहीये. आता मी वरूनच कांद्याची लेअर देणार आहे.
Audio Jungle.
चांगलं असं एकसारखं हे करून घ्यायचं, म्हणजे दम चांगला बसला जातो बिर्याणीला आपल्या.
Audio Jungle.
परत थोडंसं तूप टाकायचं त्याच्यावरती.
Audio Jungle.
इथे मी केसरचं हे केलेलं आहे, दूध आणि केसर.
Audio Jungle.
तुम्ही फूड कलर पण यूज करू शकता. तर मी इथे केसरचं दूध बनवलेलं आहे.
Audio Jungle.
मस्त कलर येतो केसरने पण. आता हे कांदा असा आपण असा चुरून टाकूया त्याच्यावरती.
Audio Jungle.
मस्त अशी लेअर द्यायची कांद्याची. एकदम मस्त असा कुरकुरीत कांदा झालेला आहे. त्याच्यावर परत अशी कोथिंबीर घालायची आणि मस्त एवढी छान सुंदर बिर्याणी झाली होती.
Audio Jungle.
कशी वाटली तुम्हाला चिकन दम बिर्याणी रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
Audio Jungle.
तर हे बघा, असं मी थोडासा ओला कपडा करून घेतलेला आहे की हवा जाऊ नये त्याच्यामध्ये, मस्त असा दम बसला पाहिजे बिर्याणीला. आणि हे बघा असं
Audio Jungle.
Pack करून घ्यायचं चांगलं. आणि इथे मी तवा अगोदरच गरम करायला ठेवलेला. तर इथे बघा असं, आणि ह्याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं.
Audio Jungle.
तर मी असं भरलेल्या पाण्याचा टोप ठेवलेला आहे. असं मस्त मग दम बसला जाईल आणि हवा नाही जाणार अजिबात. अर्धा तास तरी असं ठेवायचं आणि नंतर ना <clears throat> Gas बारीक करायचा.
Audio Jungle.
तर हे बघा अशी मस्त दम बिर्याणी झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला हॉटेल सारखी चिकन दम बिर्याणी?
Audio Jungle.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज आपले चॅनल सबस्क्राईब.